ahmednagar पहिली मंडळी सी.एन.आय. चर्चमध्ये नाताळ सण उत्साहात साजरा. ahmednagar येथील हातमपूर परिसरातील ahmednagar पहिली मंडळी सी.एन.आय. चर्च येथे प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्मदिनानिमित्त नाताळ सण मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता नाताळ दिनाच्या विशेष प्रार्थनेस सुरुवात झाली. यावेळी चर्च परिसर भक्तांनी फुलून गेला असून मोठ्या संख्येने भक्तगण प्रार्थनेसाठी उपस्थित होते. या प्रसंगी चर्चचे रेव्ह्यू फादर सतीश तोरणे यांनी प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माचे आध्यात्मिक महत्त्व सांगत प्रेम, क्षमा, करुणा व मानवतेचा संदेश दिला. तसेच रेव्ह्यू डिकन नूतन कांबळे यांनी भारत देशात व विशेषतः ahmednagar शहरात शांतता, सलोखा आणि सर्व जाती धर्मांमध्ये ऐक्य नांदावे यासाठी विशेष प्रार्थना केली. नाताळ सणानिमित्त चर्चमध्ये विविध धार्मिक व सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या सर्व कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी महिला मंडळ, तरुण संघ, संडे स्कूल तसेच ahmednagar पहिली मंडळी सी.एन.आय. चर्च सर्व सभासद यांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पुढील सदस्यांनी विशेष योगदान दिले. प्रथमेश शिंदे, हर्षल पाटोळे, जोएल सूर्यवंशी, यश पगारे, स्तवन साळवे, एनोश व्हेनॉन, एंजोलो थोरात, जयेश खरात, सॅमसन शिंदे, एंजोलो सूर्यवंशी, सारा सूर्यवंशी, ग्लोरिया पौल, अर्पिता खरात, स्तुती साळवे, प्रियंका थोरात, ऐश्वर्या चांदेकर, समृद्धी लाड, प्रांजल गवारे, अनुष्का साळवे, संदेश लाड, मृदुल भोसले, आराधना अरवडे, तेजस लोंढे, तन्मय क्षेत्रे, स्वरूप क्षेत्रे, वीरेन गायकवाड, सुधीर जाधव, स्पर्श ढगे, अभिनव पाचारणे, जोशुवा रावडे, पीटर शिंदे, स्तवन पगारे व स्तवन जाधव इत्यादींचे योगदान लाभले. नाताळ सणाच्या निमित्ताने संपूर्ण चर्च परिसरात आनंद, भक्ती व उत्साहाचे वातावरण अनुभवायला मिळाले. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahilyanagar.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सर्वांना सलाम. आज दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी सर्वत्र नाताळ हा सण अतिशय आनंदाने साजरा होत आहे. प्रभू येशू ख्रिस्त हा सर्व मानवजातीसाठी मनुष्याचं स्वरूप घेऊन या जगामध्ये आला आणि त्याने सर्व मनुष्यासाठी एक शांतीची देणगी या नाताळ सणानिमित्त सर्वांना त्याने दिलेली आहे. आणि देवाचा पुत्र शांतीचा अधिपती आहे, सनातन पिता आहे आणि त्याने सर्व सर्व मानवजातीसाठी परात्पर देवाने त्याचा पुत्र ह्या जगामध्ये पाठवलेला आहे. आणि त्याची ही देणगी ख्रिसमसमध्ये सर्व विश्वासणाऱ्यांसाठी, ख्रिस्ती बांधवांसाठी एक उत्तम देणगी स्वर्गातून आपल्या प्रत्येक मानवासाठी देवाने दिलेली आहे. हा नाताळ सण सर्वांना सुख, समृद्धी आणि आरोग्यदायी जावो, भरभराटीचा जावो असं मी सर्वांना शुभेच्छा देते आणि माझं मनोगत थांबवते.
राज्य, सामर्थ्य आणि ही सर्व काळ तुझीच आहे. आमेन. सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवाने दिलेली शांती तुमच्या अंतःकरणे व मने देवाच्या आणि त्याचा पुत्र येशू ख्रिस्त आपला प्रभू याच्या ध्यानात आणि प्रीतीत राखो. सर्व समर्थ देव पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा याचा आशीर्वाद, अनुग्रह, शांती, त्याचं आरोग्य, संरक्षण, दीर्घायुष्य आपल्या सर्वांबरोबर ahmednagar पहिली मंडळी सी.एन.आय. या मंडळीतील प्रत्येक लहान थोर सदस्यांबरोबर आणि देवाच्या सर्व लोकांसमवेत आता येथून पुढे राहो.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.